हां, आता मुलांना मी तुम्हाला ना उंदीर आणि मांजर यांची गोष्ट सांगते बरं का. एक घर असतं आणि त्या घरामध्ये बंद असतं. बंद असल्यामुळं सगळीकडं उंदरच उंदरं असतं. सगळीकडं कपाटात उंदरं, काही उंदरं, जिकडे तिकडे उंदराच उंदरं, कारण ती बंदच खुली असती. पण एक मांजर मांजर हळूच येते. मग मांजरीचा वास आला उंदराला की लगेच ते उंदरं पटापटा पटापटा पटा लपून बसायचे. पण ती मांजर भारी चतुर होती, त्याच्यापेक्षा उंदरं पण चतुर. मग ती मांजर आली आतमध्ये, खिडकीतून याची टुनकिरी उडी मारून आली आणि तिने काय केलं, म्हणे आपण आलो का हे उंदरं सगळे पळून जाता म्हणे, आता आपण आता असं करूया, उंच जाती आणि इथं अशी खुंटी असते, त्या खुंटीला उलटी टांगती, तिला तिलाच ती उलटं टांगून घेती आणि मेल्यासारखं करती. आणि मग ते सगळे उंदरं आतमध्ये असतात ना, तर तो एक उंदीर येतो बाहेर, म्हणतो अरे ती मांजर मेलेली दिसती, चला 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 बाहेर. मग सगळे उंदीर येतात, सगळे नाचायला लागतात इकडे तिकडे. पण त्या उंदरातला एक चतुर उंदीर मोठा असतो, तो काय करतो, पाहू बरं म्हणे ती खरंच मेली का, जर ती म मेली मेली असेल ना तर तिचं काही हलणार नाही, तिचं शेपूट, तिचं पाय, <laughs> तिचं काहीच हलणार नाही. आणि जर समजा ती जिवंत असेल तर काय होईल, तिचं शेपूट हलल. आणि मग ती मांजर बी मोठी चतुर असती, काही हलवून देत नाही ती. आणि मग तो परत तो उंदीर का उंदीर काय करतो, असा जोरात खिडकी उघडतो, मग खिडकीतून हवा येते, ती हवा आली की तिचं शेपूट हालतं. म्हणे पहा मी तुम्हाला काय म्हणलो होतो, ही मांजर जी आहे ना जिवंत आहे. आणि मग मग तिला वर वर उलटी टांगल्यामुळं तिला काय होतं, काही हालचाल करता येत नाही. आणि मग ती काय करते, सगळे उंदरं काय करतात, अरे ही मांजर जिवंत आहे जिवंत आहे, सगळे सगळे लगेच लगेच आपापल्या बिळामध्ये जाऊन बसतात. आणि मग ती ती इतकी घाबरते इतकी घाबरते तिला काही सुचत नाही. ती उतरायला जाती, उतरता पण येत नाही. मग काय होतं, ती खिडकी उघडल्यामुळं खूप जोराचा वारा येतो आणि वारा वारा आला का ती खुंटी हलती, हलल्याबरोबर ती थोडीशी प्रयत्न करते की धपकन खाली पडते. म्हणजे मांजरीने बेत काय होता, म्हणजे याच्या <laughs> शिकायचं काय की मांजरीनं काय बेत केला होता, उंदीर सगळे फस्त करीन, रोज एक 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 करून सगळ्या उंदराचा मी फडशा पडीन. परंतु ते उंदीरसुद्धा तिच्यापेक्षा वरचढ होते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, मांजरा मांजरीने काय केली, युक्ती केली काय की आता आपण हळूच जाऊन त्यांना रोज आपलं एक एक उंदीर एक एक उंदीर करून मस्त फराळ होत जाईल. परंतु त्याच्यापेक्षाही मांजरापेक्षाही उंदीर श्रेष्ठ ठरला. म्हणजे उंदीर बी भारी चतुर ठरला. उंदराने बरोबर ओळखलं की ही काही मांजर मेलेली नाही, जिवंत आहे. आणि मग ती ज्यावेळेस खाली येते तेव्हा ती धपकन पडती, म्हणजे तिची युक्ती फेल ठरती, म्हणजे तिची फजिती होती. शेवटी काय तात्पर्य तिचं, एवढी युक्ती करून पण तिची सगळी युक्ती फेल झाली.